नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात करण्यात आला साजरा. ढोलताशांच्या गजरामध्ये बैलजोड्यांची काढण्यात आली भव्य मिरवणूक.
अशाच पद्धतीने वर्षभर शेतामध्ये काम करून शेतकरी राजाची ढोलताशांची सर्व कार्य करण्यासाठी बैलाचा उपयोग. तामलवाडी येथील शेतकरी परिश्रम करून बैलाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलजोड्यांची गावात हा सण मोठ्या उत्साहात भव्य मिरवणूक काढली. या दिवशी बैलांना अनेक शेतकरी विविध रंगाने रंगवून, हार, झुले, फुले घालून त्यांना सजवण्यात अशा पद्धतीने ढोल ताशांच्या गजरामध्ये बैलांची मिरवणूक साजरा करण्यात आला. यावेळी बैलांना पुरणपोळीचा गोड नैवेद्य खाऊ घालतात. अशाच पद्धतीने तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे बैलजोड्यांची ढोलताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. तामलवाडी येथील शेतकरी हनीफ पटेल यांनी खास वैराग येथून बँड पथक मागवून बैलजोडींची गावातून मोठ्या उत्साहात भव्य मिरवणूक काढली. तसेच गावातील अनेक शेतकऱ्यांनी ढोलीबाजा, हलगी लावून बैलांच्या मिरवणुका काढण्यात आल्या. अशा पद्धतीने तामलवाडी येथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवरत्न न्यूज, तामलवाडी.
नाद एकच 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 फक्त.